अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण मानधन अदा करण्याकरिता निधी वितरण करण्याबाबत आजच 10 ऑक्टोबर 2025 रोजी नवीन शासन निर्णय आलेला आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्याला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत महिला व बाल विकास विभागाअंतर्गत हा शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही शासन निर्णय आलेला आहे आणि हे 10 ऑक्टोबर 2025 रोजी आजच आलेलं GR आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येत आहे. सदर शासन निर्णय अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता केंद्र शासनाकडून प्राप्त निधी विचारात घेऊन केंद्र हिस्सा त्यास समरूप राज्य हिस्स्याची निधी खालील विवरणपत्रातील रकमा इथं माहिती दिलेली आहे. एकूण रुपये 125.3351 कोटी एवढी निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना वितरित खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. इथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा दिलेला आहे. लेखाशी संगणक सेकांतक उद्दिष्ट विद्यमान तरतूद यापूर्वी किती निधी वितरण झाली होती ही माहिती देण्यात आलेली आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. दिवाळीच्या काळात जे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे. आपल्या नक्कीच अंगणवाडी सेविकांना मदतनीस व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता की इथे पूर्णपणे त्या तक्त्यामध्ये माहिती दिलेली आहे. पोषण आहार, पोषण आणि नवे पेय याचे वितरण, विषय पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, केंद्र हिस्सा एकात्मिक बाल विकास सेवा योजना हे एकूण इथे 125.3351 कोटी रुपयांचं वितरण केलेलं आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे वित्त विभागाचं 5/12/2023 व 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन केंद्र व त्या समरूप राज्य हिस्सेची निधी तात्काळ SNA खात्यावर जमा करून सदर निधी विहित पद्धतीने उपयोजना कार्यवाही पूर्ण करावी अशी माहिती आलेली आहे. कोणाला GRची लिंक पाहिजे असेल तर नक्कीच लिंक म्हणून कमेंट करा आणि आपल्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.